हळद रुसली कुंकू हसलं पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. दुष्यंत कृष्णाला म्हणतो की तुला ज्या माणसाने किडनॅप केले आहे तो हाच माणूस आहे का, हे फक्त मला खुणवून सांग आणि जे काय असेल ते पुढचं मी बघून घेईन, असे म्हणून तो तिथून निघून जातो. कृष्णा म्हणते खऱ्या गुन्हेगार तर बाळजाबाई आहेत आणि मी हे तुम्हाला स्वतःच्या तोंडाने सांगू शकत नाही आणि तुम्हाला हे सर्व तो निळ्या डोळेवालाच सांगितला तर बरं होईल. इकडे दुष्यंत त्या निळ्या डोळ्याच्या माणसाला म्हणतो की माचीस तर दिलंच पण आग तर लावावीच लागेल ना, असे म्हणून तो त्या माणसाला मारू लागतो. ते गुंड भाळजाबाईला फोन करतात आणि म्हणतात की मॅडम आम्हाला माफ करा, आम्ही तुमचे काम करू शकत नाही. भाळजाबाई म्हणते की त्या निळ्याने जर माझं नाव सांगितलं तर खूप मोठा अनर्थ होईल. इकडे आपण पाहतो दुष्यंत त्या निळ्या डोळ्याच्या माणसाला घेऊन घरी येतो आणि म्हणतो हाच तो नराधम आहे, त्यानेच कृष्णाला किडनॅप केले आणि जमिनीमध्ये गाडले आणि मला ह्याने त्या माणसाचे नाव पण सांगितले आहे. हे ऐकल्यानंतर भाळजाबाई खूप घाबरते. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत दुष्यंतला भाळजाबाईचा खरा चेहरा समजेल का, हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.